नमस्कार मित्रांनो, Bargal Family या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज बायको बनवते आहे शेवयाचा भात. हे बघा, असं पाणी उकळून घ्यायचं आहे मित्रांनो. शेवयाचा भात बनवते बायको. शिवांशला खूप आवडतो. शिवांश, तुला आवडतो का? हे बघा मित्रांनो, शिवांशला भात खायचा आहे शेवयाचा.
प्लेट आणताय, प्लेट आण.
प्लेट आहे शिवा.
चमचा आणि प्लेट आणा. चमचा.
मित्रांनो, या शेवयाचा भात खायला
हम्म.
पाणी उकळलेलं आहे. आता याच्यात टाकायचं आहे तेल. तेल टाकलेलं आहे. आता टाकायचं आहे मीठ. तेल मीठ टाकून मस्त शेवया बनवायच्या आहे मित्रांनो आणि खायच्या आहे.
चमचा आणला? अगं बाई.
हे बघा, शिवांश चमचा घेऊन आलेला आहे. काय खायचं शिवा? मॅगी खायची? मॅगी मॅगी खायची का?
दे चमचा. शेवई.
चालू आहे शेवयाचा भात. या मित्रांनो, मला पण बघा.
अरे दो ना.
बघा, शिवांश गॅस बंद सुद्धा करतोय, चालू करतोय.
अगं बाई, शिव तुला उचडे.
शिवाला भूक लागलेली आहे, त्याच्यामुळं तो गॅस बंद करतोय.
हम्म?
बंद झाला? नाही झाला अजून.
पडशील पुढे, मागं होईल बरं.
बघा, आता झालेली आहे आपल्या शेवया रेडी.
राहू दे शिवा, राहू.